गोरगरिबांना सातत्याने मदतीचा हात देणारं प्रेरणादायी व्यक्तिमत्व कैलासवासी खंडू काशीनाथ शिंदे यांचे आज प्रथम पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं शिंदे परिवारानं त्यांच्या स्मृती चिरंतर आठवणीत राहण्यासाठी परिवाराचे आधारवड कैलासवासी खंडू काशीनाथ शिंदे पाटील यांचे बंधू पंढरीनाथ काशीनाथ शिंदे पाटील, पांडुरंग काशीनाथ शिंदे पाटील, चांगदेव काशीनाथ शिंदे पाटील तसेच त्यांचे पुतणे कौशीराम पंढरीनाथ शिंदे पाटील, प्रकाश पंढरीनाथ शिंदे पाटील, त्याचबरोबर अशोक पांडुरंग शिंदे पाटील, एकनाथ चांगदेव शिंदे पाटील यांच्या वतीनं भव्य दिव्य आकर्षक वैकुंठ रथ गावासाठी प्रदान केला आहे.
पण हे चार भावंड असे होते महाराज, असं वाटतं राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न.
वैकुंठ रथाचा लोकार्पण सोहळा आज कैलासवासी खंडू काशीनाथ शिंदे यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्तानं शिवशाहीर शरदजी महाराज ढवळे यांच्या हस्ते तसेच गावचे सरपंच अशोक पराड, उपसरपंच पप्पू गाडेकर, बाबासाहेब ठोसर, डॉक्टर गंगाधर विष्णू चव्हाण, मच्छिंद्र भागवत, ग्रामसेविका मंगल सोनवणे, किसन शिंदे, भाऊसाहेब बोधक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर यांच्या हस्ते लोकार्पण करून ग्रामपंचायतकडे स्वाधीन कर करत पत्र देण्यात आले आहे. कैलासवासी खंडू काशीनाथ शिंदे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आज मनोली येथे शिंदे वस्तीवर समाज प्रबोधनकार शिवशाहीर हरिभक्तपरायण शरद महाराज ढवळे यांची कीर्तन सेवा यावेळी संपन्न झाली.
पण हे चार भावंड असे होते महाराज, असं वाटतं राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न
या निमित्तानं शिंदे परिवाराने ग्रामपंचायत मनोलीस वैकुंठ रथ प्रदान केला आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांनी शिंदे परिवाराचे आभार व्यक्त करून स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
तो
कैलासवासी खंडू शिंदे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त शिंदे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येनं यावेळी हजर होते. शिंदे परिवाराने राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचं, सामाजिक उपक्रमाचं सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
थोडी पैशाची गरज आहे. अरे या खंडू दादा सारख्या माणसानं, भाऊ तो भाऊ असतो महाराज. शेवटी वेळ प्रसंगाला रक्ताचा भाऊच रक्ताच्या भावाकरता धावून येतो, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. जीवनामध्ये सगळं काही मिळेल पण जीवनामध्ये गेलेला माणूस परत भेटत नाही, लक्षात ठेवा. आज माणसं जपा, नाते जपा, नाते टिकवा, काही नाही सोबत राजाऊ, काही नाही सोबत. मोकळ्या हातानं आलाय मोकळ्या हातानं जाणार आहे, ध्यानात ठेवा. काही सोबत घेऊन जाणार नाही, पण आल्या जन्मामध्ये असं पुण्य करून जा का गेल्यानंतर सुद्धा चार जणांच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, असं जीवन जगा. खंडू दादाचं जीवन काय साधं सुद्धा नव्हतं. अरे एखादा व्यक्ती जर गरीब त्यांच्या दारात आला आणि फक्त खंडू दादाला जर म्हटलं ना, खंडू दादा अरे माझ्या पुरीचं लग्न काढले, थोडी पैशाची गरज आहे, अरे या खंडू दादा सारख्या माणसानं मिनिटाचाही विचार नाही केला, लगेच खिशातून पैसे काढून दिले आणि लोकांच्या लेकी बाळांचे लग्न लावणारा माणूस हा खंडू दादा होता. महाराज एखाद्या पोराच्या शिक्षणाला जर पैसा कमी पडला असेल आणि खंडू दादाला सांगितलं असेल तर बिचाऱ्यानं पटकन पैसे काढले असेल. एखाद्या भावाला जर विचारलं असेल, भाऊ काही अडचण आहे का, अरे अरे आपल्या जिवंत हयातपणे आपल्या भावंडांना त्या ठिकाणी महाराज मदत करणारा, एकोप्यानं राहणारा आणि एका पंक्तीत हे भावंड जेवणारं कुटुंब म्हणजे या कुटुंबाला पाहिजे तेवढे धन्यवाद द्यावा लागेल. काय वाटतं दादा, कुणी कोणाचं नाही, अरे पोरगा स्वतःचा पोटचा पोरगा नाही आपला. काय वाटतं दादा, पण हे चार भावंड अशी होती महाराज, असं वाटत राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न अशी जोडी होती की काय. एवढ्या गोड भावंडांचं प्रेम महाराज, आणि त्या भावंडांमधला खंडूदादा निघून गेला. आपली ग्रामपंचायत मनोलीमध्ये या ठिकाणी हा रथाचं लोकार्पण पत्र या ठिकाणी मी आपल्यासमोर सादर करीत आहे. या ठिकाणी मनुका या ठिकाणी मनोली तालुका संगमनेर येथील कैलासवासी खंडू काशीनाथ शिंदे यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आज दिनांक तीन एक दोन हजार सव्वीस वार शनिवार या दिवशी त्यांचे बंधू श्री पंढरीनाथ काशीनाथ शिंदे, श्री चांगदेव काशीनाथ शिंदे, श्री पांडुरंग काशीनाथ शिंदे यांनी सामाजिक जाणीव ठेवून समाजाचे ऋण निर्देश व्यक्त करण्यापोटी पवित्र अशा अंत्यसंस्कारासाठी वैकुंठ रथ बनवून दिला. त्याबद्दल मनोली ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं शिंदे कुटुंबियाचे आभार या ठिकाणी मानण्यात येत आहे. सदर वैकुंठ रथ शिंदे कुटुंबियांनी लोकार्पण केला असून त्यांच्या दुरुस्ती व या ठिकाणी डागडुगीचा खर्च ग्रामपंचायत करेल. आपण या ठिकाणी सर्वच ग्रामपंचायत गाव या कुटुंबाचे आभारी राहील असा हा शुभ संदेश अर्थात या ठिकाणी पत्र आपल्याकडे पोहोचलेला आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत, त्यांचं आभार.
संतांची वागणूक, संतांचे विचार ऐकल्याला काय होतं आणि कसं होतं आणि आपला जन्म मृत्यू कसा आहे याचं विश्लेषण ढवळे महाराजांनी केलं, त्यांचं मी अभिनंदन करतो. फक्त एकच जाताना शेवटी सांगतो की सगळ्यात श्रेष्ठ ज्ञान आणि ज्ञानाहून श्रेष्ठ भगवंताचं ध्यान. ज्याच्याकडे ज्ञान आणि भगवंताचं ध्यान ह्या दोन गोष्टी ज्याच्याकडे आहे त्याला काहीच कमी पडत नाही आणि त्याला काय करावं आणि काय करू नये हे समजतं. आणि याच्याच करता संतांनी ज्ञानेश्वरी हे आणखी गीता आणखी ग्रंथ लिहिले, याच्या सगळं ज्ञानाचा भर दिला आणि या संतांचे गुण अंगीकारा एवढी मी परमेश्वराच्या.
आजा म्हणजे संपूर्ण गावात आपण आबा त्यांना खंडू आजा म्हणून ओळखत होतो. तर ह्या आजाविषयी सर्व माहिती त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे आणि ती खरी आहे. कोणत्याही आडी अडचणीला धावून देणारा आणि कोणी म्हटलं तर जा खंडू आजाकडे जा, अशा पद्धतीने खंडू आजानं प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकाला साथ दिलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये खंडू आजा असेल, पंढरीनाथ काशीनाथ, पांडुरंग काशीनाथ, चांगदेव काशीनाथ असे भाऊ, नाथ पुतणे, असा मोठा प्रपंच, मोठे कुटुंब या ठिकाणी त्यांचं आहे. आणि ह्या कुटुंबातील सेवा धर्म गावासाठी आहे. या गावासाठी यांनी खंडू आजाच्या नावानं खरोखर एक चांगलं काम या ठिकाणी केलं. वैकुंठ रथ त्यांनी गावाला अर्पण केला. त्या निमित्ताने गावाच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं आपण टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे.
ही गरज आहे, काळाची गरज आहे. वैकुंठ रथ ज्याला लागेल त्यांनी फक्त ज्यावेळेस लोकार्पण ग्रामपंचायत होईल, ग्रामपंचायतनं त्याची व्यवस्थित काळजी घेऊन ते व्यवस्थित ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं राहील. आणि म्हणून या कुटुंबाला मी गावाच्या वतीनं सुद्धा धन्यवाद देतो आणि शरद महाराज ढवळे या ठिकाणी आले त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द.
गावासाठी वेळ देणारे, प्रसंगी एखाद्या प्रसंगात म्हणजे समोरच्याला अंगावर घेणारे सुद्धा होते ज्यावेळेस न्यायाची बाजू असेल त्यावेळेस. आज त्यांचे जे कुटुंब आहे, त्यांचे पुतणे असतील, भाऊ असतील, हे सगळेजण चांगली प्रगती करतायत आणि त्यांनी लोक समर्पण की एक रथ बनवलेला आहे. आणि एक वेगळे वैशिष्ट्य सांगायला हवं की मनोलीला मंदिरांसाठी तर देणगी दिलेलीच आहे लोकांनी, गावकऱ्यांनी, पण अमरधाम आपण त्याला शंकरबाग नाव दिलेलं आहे. जे आपण जे स्मशानभूमी वगैरे वगैरे त्याला नाही म्हणत आपण, त्याला अमरधाम कसं किंवा तो शब्द सुद्धा फार वेगळा झाला, त्याला आपण शंकरबाग नाव दिलेलं आहे. तिथं कोणशील लावलेली लोकांनी लाखो रुपयाची देणगी शंकरबागला दिलेली, भगवान शंकरबाग तिथं भगवान शंकरांचं निवास असतं म्हणून आपण त्या अमरधामला हे नाव दिलेलं आहे. तिथं शेड आहे, पेवर ब्लॉक असतील, सौरवर पाण्याची सोय असेल किंवा बगीचा असेल, एकदम उत्तम आहे. तालुक्यामध्ये ज्या दहा अमरधाम चांगले असतील त्यातली एक ती मनोलीची आहे. एकदा आपले आजी आजी आपले वैकुंठ केलेलं आहे, कारण की आपलं वडगाव पानला पनवला आणायला जावं लागायचं आणि ट्रॅक्टरना वगैरे आपण ते करतो. तर अशा प्रकारच्या या सुविधा एक चांगली आहे आणि या कुटुंबांना एक सामाजिक जाणीव की निर्माण केलेली आहे आणि याची इतरांसाठी सुद्धा प्रेरणा स्वरूप आहे. तर ग्रामपंचायतनं जे लोकार्पण पत्र तयार केलेलं आहे त्या पत्राचं आपण की महाराजांच्या हस्ते वाचन करणार आहोत.